स्त्रियांनी स्मशानभूमीत का जाऊ नये? कोणत्या तीन कारणांमुळे स्त्रियांनी स्मशानभूमीत जाऊ नये? नक्की ऐका. श्रीमद भागवत गीतानुसार जन्म घेतलेल्या प्रत्येक जीवाचा मृत्यू हा निश्चित असतो. व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंत्ययात्रा काढली जाते आणि अंत्यसंस्कार देखील केले जातात. अंत्ययात्रेमध्ये पुरुष जाऊ शकतात, परंतु स्त्रियांना स्मशानघाट वर्जित आहे. उज्जैनचे ज्योतिषाचार्य पंडित मनीष शर्मा यांच्यानुसार जाणून घ्या, स्त्रियांना अंत्यसंस्कारा ठिकाणी कशामुळे जाऊ दिले जात नाही. त्यातील पहिले कारण आहे, स्मशानघाटावर शव जाळले जातात आणि यामुळे तेथील वातावरणात नकारात्मकता पसरलेली असते. अशा ठिकाणी सर्वात जास्त धोका हा महिलांनाच असतो, कारण नकारात्मकता ऊर्जा कोमल हृदय महिलांवर हावी होऊ शकते. महिलांना मेंदूशी संबंधित आजार होऊ शकतात. त्यामुळे महिलांनी स्मशानभूमीत जाऊ नये. दुसरे कारण आहे, हिंदू मान्यतेनुसार अंत्यसंस्कारात सहभागी होणाऱ्या कुटुंबातील सदस्यांना आपले केस कापावे लागतात. महिलांचे मुंडन करणे शुभ मानले जात नाही. यामुळे सुद्धा महिलांनी अंत्यसंस्कारात जाणे वर्ज्य मानले आहे. तिसरे आणि शेवटले कारण आहे, मान्यतेनुसार स्मशानघाटावर रडल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही. महिलांचे हृदय पुरुषांपेक्षा जास्त कोमल आणि विनम्र असते. यामुळे महिला स्वतःला रोखू शकत नाहीत. यामुळे मृत व्यक्तीच्या आत्म्यालाही आणखी दुःख होते. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.